सौ संगीता सचिन मेथे यांनी सन्मती सहकारी बँकेविरोधात विविध पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीच्या तक्रारी दिल्यानंतर बँकेने आज अधिकृत जाहीर खुलासा करत आपली बाजू स्पष्ट केली आहे. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांनी ही माहिती दिली असून मेथे कुटुंबियांचे सर्व आरोप खोटे, निराधार व दिशाभूल करणारे असल्याचे स्पष्ट केले आहे. सन्मती सहकारी बँक ही महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ व मल्टीस्टेट सहकारी कायदा अंतर्गत नोंदणीकृत असून तिचे मुख्यालय लक्ष्मी मार्केट, इचलकरंजी येथे आहे. बँकेच्या अनेक शाखा कार्यरत आहेत. सौ संगीता मेथे यांनी सन्मती सहकारी बँकेने त्यांच्या नावावर ठेव असताना परस्पर कर्ज घेतल्याचा आरोप करत विविध पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी दाखल केल्या होत्या. याचबरोबर त्यांच्या पतीने आत्मदहनाची धमकी देत पोलीस अधीक्षकांकडे निवेदन दिले होते. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली होती. अशोक पाटील यांनी स्पष्ट केले की दोन हजार एकवीस बावीस मध्ये सौ मेथे यांनी स्वतःच आपल्या नावे असलेल्या एफडीवरून आपल्या जवळच्या व्यक्तींना कर्ज काढून ते पैसे त्यांच्याकडे चेकच्या माध्यमातून वर्ग केले होते. सदर कर्जाचे संपूर्ण व्याजासहित परतफेड देखील संबंधित व्यक्तींनी दोन हजार बावीसला केली असून हे सर्व व्यवहार बँकेच्या कर्ज प्रक्रियेच्या नियमानुसार पार पडले आहेत. मेथे कुटुंबियांचे बँकेकडे मशिनरी तारण कर्ज थकीत आहे. बँकेच्या माहितीनुसार या मशिनरीची परस्पर विक्री करण्याचा प्रयत्न मेथे कुटुंबियांनी केला होता. मात्र बँकेने वेळीच हस्तक्षेप करत तो डाव हाणून पाडला. बँकेने त्या कर्जाच्या वसुलीसाठी तगादा लावल्याने त्यांनी जुन्या कर्ज व्यवहारावर आधारित खोटे आरोप करून बँकेवर गुन्हा दाखल करण्याची मोहीम सुरू केल्याचे बँकेचे म्हणणे आहे. सन्मती बँकेने स्पष्ट केले आहे की बँकेच्या कोणत्याही कर्ज व्यवहारात गैरप्रकार नाही. सर्व व्यवहार कायदेशीर असून याबाबत बँकेकडे आवश्यक कागदपत्रे आणि पुरावे उपलब्ध आहेत. खोट्या तक्रारी करून बँकेची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करणाऱ्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही बँकेने दिला आहे. मेथे कुटुंबियांचे आरोप हे फक्त थकीत कर्ज वसुलीपासून वाचण्यासाठी बनवलेला डाव असून बँकेने हे प्रकरण न्यायाच्या चौकटीत हाताळत असल्याचे जाहीर केले आहे. आता या प्रकरणावर प्रशासन कोणती भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
सन्मती सहकारी बँकेच्या वतीने Ichalkaranji limited multistate cooperative bank काल अ, संगीता सचिन मेहते यांचे मिस्टर सचिन मेहते यांनी बँकेबाबत एक अ, बाईट त्यांनी प्रसिद्ध केली आहे. गेली दीड ते दोन महिने झालं बँकेवर त्यांनी बँकेने वेळोवेळी खुलासा करून देखील त्याचा समाजामध्ये, सभासद ठेवीदारामध्ये संभ्रमता निर्माण करण्यासाठी चुकीचं माहिती त्यांनी पसरून बँकेला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या त्यासाठी मला विशेष करून या ठिकाणी खुलासा करणं अत्यंत गरजेचं आहे. दोन हजार एकवीस बावीसमध्ये त्यांनी अ, तळंदगे ब्रँचला त्यांनी एफ डी ठेवून त्यावरती त्यांनी लोन काढलेले आहेत. त्यांच्या सहीनं, त्यांच्या चेकने या ठिकाणी त्यांनी ते पैसे त्यांनी दिलेले आहेत आणि ती घेतल्या घेणारे लोक पण व्याजासकट त्यांना पैसे त्यांच्या खात्यावर दोन हजार बावीसमध्येच ते खातं बंद झालेलं आहे. दोन हजार बावीसमध्ये बंद झाल्यानंतर तो आजपर्यंत त्यांचा कोणताही त्याविषयी तक्रार नव्हता. गेली दहा ते पंधरा वर्षे त्यांनी बँकेमध्ये आपले पॉवरलूम व्यवसाय असल्यामुळं त्यांनी बँकेकडे त्यांचे आर्थिक व्यवहार आहेत अत्यंत चांगल्या पद्धतीने करत असताना अचानकच त्यांना गेली दोन तीन महिन्यामध्ये बँकेनं त्यांचे मशिनरी त्यांनी बँकेला चिटिंग करून फसवण्याचा प्रयत्न करून विकण्याचा प्रयत्न केला. त्याला बँकेनं रोखलेलं होतं आणि सिक्युरिटी ॲक्टच्या कायद्यावर त्यांचे प्रॉपर्टी तारण बँकेनं मालमत्ता ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला केला ते केलेलं असताना ते चिडून जाऊन त्यांनी अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी आपल्या बँकेमध्ये बँकेवर त्यांनी आरोप करतायत. आणि ह्या वेगवेगळ्या आपल्या कुरुंदवाड पोलीस स्टेशनमध्ये असतील, हुपरी पोलीस स्टेशनमध्ये असतील, आपण त्या ठिकाणी बँकेचे सर्व जे कागदपत्र आहेत, चेकबुक चेक असतील किंवा त्यांचे स्टेटमेंट असतील किंवा त्यांचे सर्व लोनचे कागदपत्र असतील, आम्ही सर्व त्या ठिकाणी सादर केलेलं आहोत आणि ते त्यांनी तपासणी करून त्या ठिकाणी पुढे जात आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी पैसे घेतले त्यांचं देखील या ठिकाणी स्टेटमेंट त्या हुपरी आणि कुरुंदवाड पोलीस स्टेशनने घेतलेले आहेत. त्यामुळं यामध्ये सभासद खातेदार ठेवीदारांना माझा कळकळीची नम्र विनंती आहे, अशा कोणत्याही भूलपतांना तुम्ही बळी पडू नका. चुकीचं या ठिकाणी कर्ज बुडवण्याच्या उद्देशानं ते या ठिकाणी आरोप करत आहेत आणि टोटली साफ चुकीचं आहे. या ठिकाणी मी या माध्यमातून मी असं तुम्हाला विनंती करतो.